आपले सगळ्यांचे आवडते लाडके गणपती बाप्पा आज आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे. त्यासाठी आपण किती डेकोरेशन, किती काय काय करत असतो आणि आपली ही धडपड जी आहे ना, तर 5-6 दिवसापासून सुरू असते. तर माझी पण तशीच काही झालेली आहे आणि आज मी कशाप्रकारे डेकोरेशन केलेलं आहे आणि पूजाविधी संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर माझ्या माहेरचा जो गणपती आहे तर तिथे पण आपण जाणार आहोत, अशी बरीचशी माहिती. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्री गणेशाय नमः, रामकृष्ण हरिमाऊली. तर बघू शकता अशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं होतं. थीम मी ठेवली होती पिंक कलरमध्ये, कारण यावर्षी आम्हाला सगळं असं पिंक करायचं होतं. तसं बहुतांशी बऱ्याचदा मी पिंकच करत असते. गुलाबी कलर हा प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं आणि आपल्या घरामध्ये वातावरणसुद्धा तसंच राहावं, पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आपण जास्त करून फेंट कलरच वापरले पाहिजे. तर व्हाईट आणि पिंक कलर असे घेतलेले कॉम्बिनेशन. त्यामध्ये तुम्ही बघू शकता हे कुशन जे आहेत तर मी हे बऱ्याच वर्षांपूर्वी बनवलेले होते, तर याचा व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलवर अवेलेबल आहे. तर सकाळी सकाळी तुम्ही बघितलं असेल मी थोडीफार डेकोरेशनची तयारी केलेली होती आणि आता आपल्याला पूजेकरिता लागणारे होते फुलं आणि बाप्पांची पत्री. पत्रीला अत्यंत महत्त्व आहे आणि ह्या ऋतूमध्ये, या थंड पावसाळ्याच्या ऋतूमध्ये सर्वत्र आपलं गार्डन म्हणा किंवा जे काही झाडं आहेत ती अगदी हिरवेगार झालेली असतात आणि औषधी वनस्पती असतात. तर आपला स्पर्श व्हावा औषधी वनस्पतींना, हीच एक यामागची भूमिका असते. खरं तर आपण पत्री जी अर्पण करतो बाप्पांना तर ती आयुर्वेदिक असतात सगळी झाडांची पानं फुलं वगैरे, आणि आपला स्पर्श झाल्यानंतर आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होत असतो. आणि अशी जर पत्री आपण अर्पण केली तर आपल्या शरीराच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये दुर्वा ही थंडावा पोचवण्याचं काम करते, आवळा वृक्ष आहे, शमीचं पत्र आहे, बेलपत्र आहे, अशी कन्हेराची झाडं आहेत. अशी जी काही सर्व जे झाडं आहेत, जी जी पानं फुलं आहेत ती आपल्याला चांगल्या प्रकारे आरोग्याच्या दृष्टीने हवी असतात आणि म्हणूनच आपण बाप्पांना प्रार्थना करतो आणि त्यांना अशा प्रकारे ही जी काही पानं आहेत ती अर्पण करत असतो. तर आज पावसाची सुरुवात सकाळपासूनच सुरू झालेली होती. तर पूजा करायच्या आधी आपण चौरंगावर स्वस्तिक काढत असतो. तर मी गव्हाचं अशा प्रकारे मुलाकडून स्वस्तिक काढून घेतलेलं आहे थोडी सुरुवातीला त्रास झाला त्याला स्वस्तिक काढण्यासाठी, पण नंतर अगदी छान प्रकारे त्यांनी तयार केलं. कलश स्थापना केलेली आहे, भरून घेतलेला आहे. त्यानंतर पूजेकरता जे काही साहित्य लागतं तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मांडणी केली. आणि आपल्या देवघरामधील देवांची बाप्पांची जी मूर्ती असते ना पितळेची, तर त्यांना आधी स्थान देऊन आपण त्यांची विधीनुसार पूजा करायची असते, कारण बाप्पांचा दिवस आहे. आपण पार्थिव मूर्ती तर आणली असेल प्रत्येकाने, परंतु अशा प्रकारे आपल्या देवघरामधील देवाची जी मूर्ती आहे तिची पहिले आपण अभिषेक करून अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा पूजाविधी करत असतो. तर आपण पार्थिवची मूर्ती असते तिला तर आपण अशा प्रकारे अभिषेक करू शकत नाही, पण आपल्या घरातील मूर्तीला नक्कीच करू शकतो. तर आमची अशा प्रकारे पूजाविधी सुरू होती. तर आपण ह्या ठिकाणी आचमन करायचं असतं, सर्व देवदेवतांना आव्हान करायचं असतं. आपल्या कुलदेवता असो, आपली ग्रामदेवता असतो, इष्टदेवता असो, भूमीला वंदन करायचं असतं. आपल्या चारी आठ ज्या काही आपल्या दिशा आहेत ना, 8 दिशा 10 दिशा, त्यांना सगळ्यांना नमस्कार करायचा असतो. सर्वांना नमस्कार करून आपण अशा प्रकारे विधीनुसार बाप्पांची स्थापना करत असतो. कलशाचं पूजन करायचं असतं, घंटीचं, शंखाचं, सर्व वस्तूंना अत्यंत महत्त्व असतं, कारण त्या त्या आपण पूजेमध्ये साहित्य घेतो त्या त्यांना अत्यंत महत्त्व असतं. त्यांची पूजाविधी करून अशा प्रकारे आपण आरती वगैरे करत असतो. तर बाप्पांना इथे विराजमान करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर बाप्पांची आरती, देवीची आरती, आपल्याला हव्या त्या आरत्या आपण म्हणत असतो. आणि खरंच वातावरण घरातील अगदी शुद्ध, पवित्र आणि सात्विक झालेलं असतं, कारण आता आपण श्रावण महिना संपल्यानंतर बाप्पा आता आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहे. सात्विक लहरी अशा वातावरणामध्ये पसरलेल्या असतात आणि आपण मनोभावे सेवा करत असतो. 10 दिवसांमध्ये आपण खूप मनापासून सेवा करतो. इतर दिवस आपल्याला वेळ मिळतो, मिळत नाही, परंतु जे काही दिवस दिलेले आहेत या दिवसांमध्ये त्या त्या देवी देवतांची स्थापना करून आपण पूजाविधी करतो आणि मनापासूनच करत असतो. मोदकांचा नैवेद्य, फळांचा नैवेद्य, आपल्याला हव्या त्या वस्तू आपण ठेवत असतो. प्रमाणे आपली जी नित्यपूजा आहे ती सुद्धा सकाळी सकाळी झालेली होती. त्यानंतर बाप्पांची पूजा केलेली आहे. तर अशा प्रकारे आमची ही पूजाविधी झाली. त्यानंतर अंगणामध्ये रांगोळी काढणे, तुळशी मातेची पूजा करणे, ह्या सर्व गोष्टीसुद्धा होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ऋतू कुठलाही असो, वार कुठलाही असो, पण आपण नित्यनियमाने आपल्या सेवा करत असतो. पण प्रत्येक सणाला असो किंवा 8 दिवसांतून तरी अशा प्रकारे तोरण लावणं महत्त्वाचं आहे. आंब्याचं लावा, लिंबाचं लावा किंवा तुम्ही त्याच्यामध्ये अशोकाचा लावा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. तर मी 4 प्रकारची पानं वापरून अशा प्रकारे तोरण लावलेलं होतं आणि ही सागर संगीत माझ्या बाप्पांची पूजा इथे झालेली आहे. कुठलंही डेकोरेशन ज्यावेळेस आपण करतो तर आपल्याला माहीत नसतं की किती साहित्य लागेल, काय लागेल, पण आपण जुळवाजुळव करून बऱ्याचशा वस्तू आणत असतो. तर तसंच आम्ही सुरुवातीला एक नेटची ओढणी आणली होती 4 मीटरची, त्यानंतर परत दुसरी आणली. अशा प्रकारे हे डेकोरेशन केलेलं आहे. काही रेडीमेड फ्लावरची पट्टी आणलेली आहे, काही घरी तयार केलं थर्माकोलच्या साहाय्याने. अशा प्रकारे आमच्या घरामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहे. तर आम्ही आता आलो आईकडे. तर आईकडे सुद्धा पूजा बाकी होती आणि अशा प्रकारचे दिवे लावत होती आई. तर हे दिवे मला खूप आवडले, छान आहे, पितळेचे आहेत, कमळाचे आहेत. तर यामध्ये पाणी टाकून आपण अशा प्रकारे मेणाचे दिवे लावू शकतो आणि दिसायला अगदी सुंदर दिसतात. तर खरंच क्वालिटी पण छान आहे आणि दिवे पण खूप सुंदर आहे. तर अशा प्रकारे आम्ही तयारी वगैरे केली आणि इथे आरती सुरू झालेली आहे. डेकोरेशन माझ्या वडिलांनी केलेलं आहे. अगदी वयाच्या मानाने त्यांनी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आता बरेचसे जण वय झाल्यानंतर थकून जातात, पण तसे माझे वडील खूप ॲक्टिव्ह आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी घरामध्ये स्वतः ते करत असतात. तर त्यांनी छोटंसं देवघर आहे त्यांचं हे, तर त्यामध्ये दरवर्षी ते बाप्पांची मूर्ती विराजमान करत असतात. तर अशा प्रकारचं त्यांचं हे डेकोरेशन. आमच्या घरामध्ये आणखी एक गोष्ट बघण्यासारखी आहे, ती म्हणजे सागाचं आहे का कसलं लाकूड आहे ते माहीत नाही, पण अशा प्रकारे बघू शकता आहे ते, त्याला पॉलिश केलं आहे आणि पानं वगैरे आर्टिफिशियल लावून अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. तर ते सुद्धा फार वर्षांपूर्वीचं आहे. तर आम्ही घरी आलो आणि सकाळी काय झालं, माळा खूप मोठी झाली होती जास्वंदाच्या फुलांची. तर अशा प्रकारे नंतर जी काही आम्ही चादर बनवली होती फुलांच्या कळ्यांपासून, तर बघू शकता अशा प्रकारे बाप्पांच्या आम्ही डोक्यांवर टाकलेली आहे. खरं तर ती दोन्ही हातांच्या इथून आम्हाला टाकायची होती, परंतु काय झालं, लांबीला थोडी कमी झाली. तर म्हटलं चला आपण अशा प्रकारे डोक्यावरून टाकूया, तरीसुद्धा आपले बाप्पा अगदी सुंदर दिसत आहे. तर बाप्पाच एवढे सुंदर आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.